तर भेंड्याची भाजी बघा चिकट असते ना, म्हणून अशी भाजून. पाऊस आला तर घरात हो. ते ते आपलं घरचंच बियाणं आहे. आणि हे पडवळ काळं काळं दिसतंय, ही बुरशी त्या पॅकेटला धरली, ढकलून देणार मला. तर दोन दिवस कुणालला सुट्टी आहे, म्हणजे शनिवार रविवार, आणि त्याच्यामुळेच आदल्या दिवशीच त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की दोन दिवस सुट्टी आहे मला, तर जी काही कामं आहेत ना बागेतली वगैरे ती सगळी आपण करून घेऊया. तर योग्य पद्धतीने सगळं नियोजन आमचं इथे चाललं होतं, म्हणजे कशा पद्धतीने क-, कुठलं काम करायचं ते सगळं बसून आम्ही, अ, तिघंजणं आणि आपल्या जोडीला वाघ्या शेरूसुद्धा, म्हणजे ते दोघं पण होते, <laughs> ते पण आपले फॅमिली मेंबर आहेत ना, त्याच्यामुळे जी काही चर्चा होते ना त्यात ते दोघं पण सामील झालेले असतात. म्हणजे जिथे आम्ही बसलेले असू ना तिथे ते दोघं जण असतातच. तर तेच सगळं आमचं चाललं होतं की कशा पद्धतीने करायचं आणि सगळं ठरलं आणि त्या पद्धतीने मग दिवसभराची कामं आमची सुरू झालेली आहेत. ससा बघ कसा बसलाय, पांढरा ससा. ए बोक्या. तर मी आता इथे बघा घेतले भाजी चिरायला, भेंड्याची भाजी करायची आणि पुलके बनवायचे. म्हणजे बरीचशी कामं घरातले झालेले आहेत, तुम्हाला मी दाखवते एक मिनटं. थोडीशी म्हटलं तर रिलॅक्स होते, एक राऊंड मारते जरा. सकाळपासून आज खूप घाईघाई झाले ना शेरू. शेरू वाघ्याला भूक लागलेली, त्यांना दूध दिलं गरम करून, त्यांचं की नाही चिकन संपलंय, त्याच्यामुळे जरा त्यांचे वांदे होत आहेत. तर कुणालच्या बाबा जाणार होता बाजारामध्ये चिकन आणायला ना. आज दूध आणि चपाती खायची, चपाती बनवायची, दूध पिऊन झाले दोघं जण. हे गहू थोडेसे साफ करून घेतले, सकाळी सकाळी उठल्या उठल्या पहिला ते काम केलं, कारण पीठ संपलंय घरातलं, म्हणजे आता आज शेवटचं होतं ते आता मी मळून ठेवलं आहे. आणि हे आपला चक्कीचा डबा आहे, त्याच्यामध्ये कसं पाणी भरून ठेवते मी पिण्यासाठी वगैरे, म्हणजे जेवणासाठी लागतं ना पाणी. तर आता हा ना सुकवायचा आहे, ओला आहे ना, त्याच्यामुळे तो उन्हामध्ये ठेवलेला आहे. आणि हा पिठाचा डबा आत्ता घासला मी, इथे जरा उन्हामध्ये सुकू दे, उलटा करून ठेवला आहे, नंतरला मग सरळ करते. आणि हा मसाल्याचा डबा काल रात्री घासला आहे, थोडासा ओलसर होता त्याच्यामुळे हे बघा आतमध्ये पण पाणी वगैरे, जरा उन्हामध्ये ते माहिती आहे ना बुरशीसारखं बघा लागतं ना, तसं सगळं झालं आहे आता पावसामध्ये, त्याच्यामुळे थोडीशी काळजी घ्यावी लागते आता सगळ्या वस्तूंची. आणि पाऊस की नाही आता बारीक बारीक पडून गेला आहे, आता हे हलकं हलकं ऊन आलेलं आहे, म्हणजे ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे असं सगळं. गहू मला अजून साफ करायचे आहेत, त्या ड्रममध्ये गहू आहेत, आता फक्त गरजेपुरते साफ केलेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते <laughs> sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. वाघ्या शेरूला ना आज जाम भूक लागली आहे. माझ्या दिवसाची सुरुवात तुम्हाला सांगते. झोपले होते ना दोघं मला उठवायला आले आणि उठले मी आणि त्यांना की खूप अशी भूक लागली आणि भूक लागली ना का असे बसतात ना तोंड पाडून, त्याच्यामुळे मग आपल्याला पण मग राहायला होत नाही. तर पटापट घरातलं तर करायला घेतले मी. त्यांचं चिकन संपले हो, आता कुणालच्या बाबा जाणार आणायला, त्याच्यामुळे जरा अडचण होते कालपासनं. काल सुकी मच्छी वगैरे अशी बनवून दिली होती, अंडी होती घरामध्ये. आज दूध आणि चपाती वगैरे, म्हणजे दूध पिऊन झालेत त्यांना आता पुलके बनवते मी, म्हणजे सगळ्यांसाठी पुलके आणि आता भेंड्याची भाजी करायची. म्हटलं हे दोघं पण खातील मग असं. तर पिठाची चक्की साफ करायची, पण ती चक्की ना कुणाला सांगितलं जरा साफ करून घे, कारण मी जर का साफ करायला बसली ना तर उगाच जवळजवळ अर्धा तास तरी माझा वाया जाईल. म्हणजे आता कसं पाऊस पडतोय ना, सगळं बुरशी बुरशी, मला ते इतका कंटाळा आलेला आहे ना, म्हणजे काही पण असेल ना त्याच्यावर ते हलक्या हलक्या अशा काळ्या प्रमाणात बघा दिसतं असं बुरशीसारखं. आता हे कसं थोडे दिवस असं चालू राहणार, पावसाळा चालू झाला ना तोपर्यंत. नंतरला वातावरण कसं व्यवस्थित सगळं झालं ना, रुटीनमध्ये पण बघा वातावरण येतं ना, आणि मग मग असं नसतं मग. पण जेव्हा सुरुवात होते ना त्यावेळेस असे प्रकार असतात, त्याच्यामुळे खूप असं लक्ष द्यावं लागतं मग. तर तेच तर कुणाला म्हटलं जरा चक्की साफ करून घे, चक्कीमध्ये पण थोडेफार प्रमाणामध्ये बुरशी असणारच, म्हणजे लावायच्या आधी पण साफ करावी लागते ना. तर कुणालने घेतले साफ करायला, तुम्हाला दाखवते. हे बघा दोघं चंगे मंगे. आज भूक लागली ना, घराच्या बाहेर कुठे गेलेलेच नाही. हा बघा मंगू आमचा, टंगू मंगू. कुणाला मिळाला कप कपडा? जास्त घाण आहे का? नाही ना, नाही. खोल जरा खोल. हम्म. नाही एवढी नाही, तरी पण साफ करायला जातील पंधरा अर्धा तास तरी जाईलच. करशील ना? आणि ती हा बेड पण अंतर आहे, साईडला करायला लागेल कुणाल. हा बेड चक्की तिथे लावायला लागेल ना, आपलं हे आहे ना तिकडे, हे बघा हे इथे बोर्ड इथे आहे ना, तर हा बेड पण आता उचलावा लागणार, तरच ती चक्की लावता येईल. म्हणजे चक्कीचं काम आज मोठं आहे, कारण उद्या परत लाईट नसणार, सोमवार आहे उद्याला. साफ करून ठेव, नंतर मी ना टाकते दळायला. तर इथे आता मी ना भेंड्याची भाजी आहे ना ती भाजायला सुरुवात केलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, नावालाच तेल घालायचं आणि मग भेंडी आहेत ना अशी भाजून घ्यायची. गॅस एकदम फास्ट नाही ठेवायचा, म्हणजे मीडियम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे. आणि भेंडी जेव्हा आपण भाजून घेतो ना त्यातला चिकटपणा निघून जातो आणि भाजी आपली एकदम सुटसुटीत होते. म्हणजे काही जणांना बघा अशी भेंड्याची भाजी आवडत नाही खायला, का तर ती चिकट असते, बुळबुळीतपणा असतो, त्याच्यामुळे आवडत नाही. म्हणजे कुणालच्या बाबांचं तुम्हाला सांगते, पूर्वी त्यांना भेंडी अजिबात खायची नाही, कारण ते बुळबुळीत असायचे ना, त्याच्यामुळे त्यांना आवडायची नाही. पण मी अशा पद्धतीने भाजी करते ना त्यांना, म्हणजे आता त्यांनी खायला की नाही सुरुवात केलेली आहे. तर बघा भेंडी आता भाजून घेतली आणि जो काही चिकटपणा असतो, बुळबुळीतपणा असतो ना, तो सगळा बघा त्या कढईला चिपकलेला आहे. आणि बघा कशा पद्धतीने भेंडी आपली मस्त अशी सुटसुटीत झालेली आहेत. आणि भाजल्यामुळे ती भेंडी कशी अर्धी आपली शिजून पण जातात. तर आता इथे भेंड्याची भाजी पण तुम्हाला पटकन झटपट दाखवते. त्याच कढईमध्ये तेल घातलंय, जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता आणि कांदा लांब लांब का चिरून टाकला आहे, लसूण टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो पण घालायचा असतो, पण माझ्याकडे सध्या टोमॅटोवर सगळं संपलेलं आहे.
कारण गेल्या मंगळवारी पाऊस भरपूर होता आणि त्याच्यामुळे बाजार म्हणजे आम्ही गेलोच नाही बाजारात. त्याच्यामुळे आता थोडंसं जरा आठ दिवस सगळं ॲडजस्ट करून सगळे जेवणाचे प्रकार की नाही करावे लागत आहेत. म्हणजे साधं सिंपल सगळं त्या सगळं असं बनतं असं. आणि गावच्या ठिकाणी काय होतं की बाजार चुकलं की मग असे म्हणजे थोडेसे ॲडजस्टमेंट करावीच लागते. तर ठीक आहे, आता काही मंगळवारी आ म्हणजे बाजार भरला की मग जाऊन पुन्हा आपल्याला काय आता आणावं लागेल बाजार वगैरे. तर इथे बघा आता काय कांदावर चांगला लाल झाला आणि मग त्यात टाकलेला आहे तिखट मसाला, हळद घालायची आणि मग भेंडी आहेत ना भाजून घेतली ती घातलेली आहेत. त्याच्यानंतर गरजेप्रमाणे त्याच्यामध्ये म्हणजे चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. चांगलं असं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं फक्त आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायचे, कारण भाजी आधी आपण बघा भाजून घेतलेली आहे आणि एक दोन मिनटात भाजी इथे आपली तयार झालेली आहे आणि कशी सुटसुटीत बघा भाजी झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, न खाणारेसुद्धा भेंड्याची भाजी केली आवडीने खातील. आता भेंड्याची भाजी साईडला करून ठेवली आणि लगेच मी इथे तवा ठेवलेला आहे. आता आज मी जुन्या तव्यावरतीच पुलके बनवते, कारण हा तवा ना एकदम हलका आहे. नवीन तवा जो आहे ना तो खूप जड आहे आणि मग पकडणे उचलायला गेलं की खूप भारी पडतं, कारण पुलके बनवताना मी गॅसवरती सगळं भाजून घेते ना पुलके म्हणून. पुलक्यांसाठी पण मला मागे कमेंट आले की ताई दाखवा म्हणून. तर हे पीठ तुम्हाला सांगते नॉर्मल पीठ म्हणजे जसं आपण चपातीला पीठ मळतो ना तेच पीठ इथे मळून घेतलेलं आहे आणि असे लहान लहान आकारामध्ये अशा लहान लहान चपात्या करून घेतलेल्या आहेत. आणि एक बाजू शेकून घेतली आणि दुसरी बाजू पण अशी कच्ची ठेवायची आणि मग गॅसवरती असे आपण शेकून घेतलेले आहेत. आता हा जो पहिला पुलका काढला ना तो फुगला नाही आहे, म्हणजे फुलला नाही आहे, कारण तो थोडासा की नाही जाडसर होता. त्याच्यामुळे जो काही गोळा आपण घेऊ ना पिठाचा तो थोडासा लहान घ्यायचा, म्हणजे पातळ पातळ पुलके तुम्ही केलात की मस्त असे फुलून येतात. आणि हे सगळं मी तुमच्याशी अनुभवातून शेअर करत आहे. ह्याच्या पुढे जितके पण पुलके मी सगळे बनवले ना ते मस्तपैकी छानपैकी सगळे फुललेले आहेत, कारण ते थोडेसे असे पातळ किने लाटलेले होते. तर बघा अशा पद्धतीने सगळे पुलके तयार करून घेतलेले आहेत, मस्त लागतात. आणि हे भाजलेले पुलके वगैरे ना म्हणजे कोणत्या पण भाजीबरोबर एकदम भारी लागतात. आणि पंधरा दिवसांनी एकदा तरी मी ना पुलके असे बनवते. वाघ्या शेरू यांना विशेष करून हे पुलके की नाही खूप आवडतात. तर इथे एक पाच सहा पुलके करून झाले आणि लगेच मी कुणाला सांगितलं होतं की त्या दोघांना पहिला खायला दे, कारण दूध पिऊन ते झाले होते पण दूध पिऊन त्यांचं पोट काही भरलं नव्हतं. म्हणजे पुलके खाल्ले का दोघंजणं पण शांत मग असे होतील आणि मग खेळतील वगैरे. तर कुणालने ते त्यांना खायला की नाही द्यायला सुरुवात केली होती. आणि तर इथं आता आपल्याला पालेभाजी वगैरे म्हणजे लावायचे ना, त्याच्यामुळे आता कुणालला सुट्टी आहे तर कुणाल जरा मदत करतोय. कुणालचे बाबा त्याला दाखवतात की कसं करायचं. पाऊस आला चल घरात हो, पाऊस आला चल, पाऊस थांबू दे मग करा.
नरम पडेल, आलं लक्षात?
फावडा भिजला.
आणि त्यात उकरला ना त्याच्यात ती बीज माती दगड क- क- काट्या बिट्या असते ना त्या काढ, कारण काट्या ते गवत बिवत आहे ना ते सगळं काढून टाक.
हा हा बघा,
एक बी घेणार नाही.
हा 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 वारा पाऊस पण जोरात आला, बापरे. तर बाहेर जोरदार पाऊस की नाही पडत होता. आम्ही इथे आता मागच्या पडवीमध्ये काम करायला की नाही सुरुवात केली. आता हे जे पडदे आहेत ना काल धुतले होते, ते सुकले होते, ते काढून घेतले आणि त्याच्यानंतर मी गेले किचनमध्ये, माझं थोडंसं काम होतं ते केलं आणि पुन्हा मी इथे बाहेर आलेली आहे. कुणालला सांगितलं होतं हा बेड वगैरे आहे ना तो जरा सरकवून ठेव, कारण आता बघा ती चक्की तिथे लावायची होती ना आणि पीठ वगैरे कसं उडलं असतं. आता गव्हाचं पीठ असलं की जास्त असं उडत नाही आहे, पण तरी पण आपण म्हटलं काळजी घेतलेली बरी. त्याने तो बेड आहे ना अगोदर फोल्ड करून ठेवला होता, तर त्याला म्हटलं की फोल्ड करून नको ठेवू, आता हा जो बेड आहे ना आपण समोरच ठेवूया, म्हणजे आता पुन्हा कधी चक्की वगैरे लावायला झालं की पुन्हा तो बेड काढा वगैरे असं डबल काम नको. त्याच्यामुळे मग कुणालने ते बेड खोलून आता ह्या कोपऱ्यामध्ये व्यवस्थित सगळा सेट करून ठेवलेला आहे. तर आता मी जरा एक पाच मिनटं रिलॅक्स होते आणि मग घरातल्या कामाला किती सुरुवात करायचे. आज ना माझं किचनचं काम खूप आहे, म्हणजे बाहेरचं पण करायचं आहे पण किचनचं पण थोडंसं आहे. सगळं जरा सामान किचनमधलं सगळं सेट करायचं थोडंसं. आणि मगाशी बघा तुम्हाला म्हणाले ना बुरशीचे प्रकार वाढलेले आहेत पावसाळ्यामध्ये, म्हणजे जरा पण पाण्याचा ओलावा दिसला ना की सगळीकडे असं नुसतं बुरशी बुरशी अशी बारीक बारीक अशी दिसते, घाण वाटते या गोष्टीची. त्याच्यामुळे म्हटलं आता जरा आहे ना सगळं म्हणजे पुसून वगैरे सगळं घेता आता आता जास्त कसं धुवून बिवून पण आपण काय ठेवू शकत नाही, कारण सुकणार नाही. आता तो पिठाचा डबा मी आत्ता घासला, तो पण मी पुसून बिसून नंतर तो बाहेर आहे ना सुकत ठेवला होता. त्याच्यामुळे आत्ता पावसामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा खूप भान ठेवावं लागतं. कपडे बघा, हां सुकलेले कपडे त्यांना पण असा म्हणजे वास तर जातच नाही, तरी पण त्याशी कम्फर्टचे पॅकेट असतात ना ते आणलेले आहेत कुणालच्या बाबांनी, त्याच्यामुळे कपड्यांचं असं काही हे नाही. पण कपाटामध्ये बघा आपण बंद करून ठेवतो ना तर डांबर गोळी असते ना, म्हणजे सफेद रंगाची बघा गोळी येते, डांबर गोळी म्हणते मी त्याला, ते मी कपाटामध्ये टाकून ठेवते एखाद्या पॅकेटमध्ये, म्हणजे का कागदामध्ये पॅक करून ठेवून द्यायचं. बाथरूममध्ये वगैरे पण सेम तसंच करते, त्याच्यामुळे कुठेतरी वासाचं प्रमाण की नाही कमी होतं. आता हे सगळं होतं, आता पाऊस आहे, पावसामध्ये हे सगळे प्रकार होतात, त्याच्यामुळे फारसं असं काही म्हणजे चिंता करायची नाही. पण जे काही घरगुती उपाय आहेत ते सगळं करायचे, ते माझे पण सगळे चालू आहेत. असं होईल आता एक दोन चार दिवसामध्ये सगळं व्यवस्थित होऊन जाईल असं सगळं आहे. तर आता ना जरा अडचण उचलते, तुम्हाला मी कुणाला दाखवते, वाफा तयार करतो ना दाखवते जरा. बियाणं पण भिजवलं आहे ते पण तुम्हाला मी दाखवते की काय काय बियाणं सकाळीच आज भिजत घातलं आहे, संध्याकाळच्या वेळेस लावणार आहे. तो बघा कुणाला त्या हाताने नको काढू, त्या फावड्याने उकर, त्याच्याने निघेल ते सगळं रान ते.
वर खाली कर फक्त. इथे ना आपल्याला पालेभाजी वगैरे लावायचे, तर मीच जातो ती करायला. तर तो म्हणाला की आई मी जातो, मी करतो म्हणून, तू घरातलं करून घे. त्याच्यामुळे तो आता करतोय असे. बियाणं लावायचे संध्याकाळच्या वेळेस. तुम्हाला बियाणं दाखवते मी, चला. ओरडतायत मस्त मस्त पक्ष्यांचे आवाज, छान छान पक्षी आता मिळा बघायला मिळतात आपल्याला. आता पाऊस आहे म्हणून. कुणालचे बाबा आता गेले मार्केटमध्ये वाघ्या शेरू यांचं चिकन आणायला, त्याच्यामुळे त्यांची थोडीशी सकाळी की नाही घाई होती. चला बियाणं बघूया. म्हणजे बियाणं तसं आहे आपल्याकडे, या वेळा काही असं विकत नाही आणलेलं. बघा तुम्हाला मी आता आताच तुम्हाला मी बुरशीचं म्हणाले ना, आत्ता बघा आता हे बियाणाचं पॅकेट आहे, हे बघा. आणि हे तुम्हाला काळं काळं दिसतंय, ही बुरशी त्या पॅकेटला धरलेली आहे. आता हे काय ओलं नाही आहे, काय नाही, सुकं आहे तरी पण हे असले प्रकार सध्या चालू आहेत. आणि इथे काय होतं की थंडावा भरपूर आहे ना, त्याच्यामुळे जास्त असं बुरशीचं प्रमाण, त्याच्यामुळे खूप असं लक्ष ठेवावं लागतं. आता हे काय खराब नाही झालं, कारण बाहेरून बघा बुरशी लागलेली दिसते, पण आतमध्ये सगळं चांगलं आहे असं. तर भिजवलेलं तुम्हाला मी दाखवते, डेमो दाखवलं तुम्हाला, डेमो कसं बघा बुरशी सगळं चाललेलं आहे ते. तर हे काळ्या रंगाचं बियाणं आहे ना, ते शिराळी असतात ना, म्हणजे दोडकं बोलतो आपण, त्याचं बियाणं आहे ते, ते आपलं घरचंच बियाणं आहे. आणि हे पडवळ, हे पण आपलं घरचं आहे. अजून काय बरं, हे बघा हे दुधीचं बियाणं, हे पण आपलं घरचं बियाणं आहे. त्याच्यानंतर वालीच्या शेंगा बोलतो ना, आता हे तुम्हाला गुलाबी रंगाचं दिसतंय, त्याला हायब्रिड बियाणं म्हणतात. म्हणजे वरती ना काहीतरी त्यांनी लावलेलं असतं. हे बाहेरचं विकत आणलेलं बियाणं आहे, पण ते गेल्या वर्षीचं आहे, ह्या वर्षी नाही विकत आणलेलं आहे. आणि हे बघा हे कारल्याच्या बिया, हे त्याशी ना कुणालच्या बाबा विकत घेऊन आले, कारण कारल्याच्या बिया आपल्याला नव्हत्या आणि कारल्याची वेल मला खास करून म्हणजे लावायची होती, त्याच्यामुळे हे विकत आणलेत. वीस रुपयाच्या चार बिया अशा बघा, चारीच्या चारी आता भिजत घातलेत. म्हणजे ज्या म्हणजे कधी कधी कसं बियाणं पण खराब असतं, रुजत नाही काही. तर बघा असं सगळं भिजत घातलं आहे. आता हे संध्याकाळच्या वेळेस आपण लावूया. आणि मुळ्याचं पण बियाणं आहे, पण ते मी संध्याकाळी तुम्हाला नंतर दाखवेन, ते मी अजून काढलं नाही आहे असं. पण हे बाकीचं सगळं आपलं घरातलं होतं. आता तुम्हाला थोडंसं मी किचनची अवस्था दाखवते. म्हणजे सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून झाला आहे, आता हे सगळं मला आवरायचं आहे किचनचं. आणि हे बॉक्स वगैरे बघा काढलेत ना, म्हणजे थोडंसं सामान पण मी चेक करत होते, सगळे अडचण वगैरे सगळे काढले. थोडीशी जागा आता ना किचनच्या खालची मोकळी करते. ह्याच्यामध्ये कुकर आहे पाच लिटरचा, तर तो पण आता काढून घ्यायचा आहे आणि मग बॉक्स रिकामी होईल. ह्याच्यामध्ये तेल आहे, तेलाच्या पिशव्या बघा असतात ते. आणि ही आपली सुकवलेली मिरची, तिला पण आता ऊन परत दाखवणार आहे मी एकदा, म्हणजे चांगलीशी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये वापरलेली आहे, बांधून ठेवलेली आहे, सॉरी वापरलेली म्हणाली मी. आणि हा बघा हा मिक्सर ताईने दिलेला, तो पण मी आता ना वापरायला काढणार आहे. बाहेर होता ना, आत्ता मला वेळ मिळालेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं वापरून घेऊया आता नवीन वस्तू. तुम्हाला मी मिक्सर खोलून नाही दाखवलेलं वाटतं, दाखवते बघा मी.
एक मिनिट. तर हा बघा, हा असा हा बजाज कंपनीचा मिक्सर आहे, तो आता आपण वापरायला काढायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये पण कुकर आहे, आपल्याला एका ताईने दिला होता मागे बघा, आल्या होत्या ना कणकवलीवरनं, तर ते पण मला सगळं सेट करायचं आहे. आणि काय बरं बोलवते मी, बॉक्सचा उपयोग पण होणार, म्हणजे हे बॉक्स फेकणार नाही मी, कारण काही ना काही वस्तू ठेवायला की नाही उपयोग होतोच. म्हणजे आता समजा नवीन एखादी चप्पल असेल, शूज असेल, तर त्या बॉक्समध्ये आपण पॅक करून ठेवू शकतो. पावसामध्ये ह्या वस्तूंचा वापर होतो, ह्या टाकाऊ वस्तू असतात त्यांचा, कारण बुरशीचं प्रमाण तुम्हाला बघा आता म्हणाले ना, त्याच्यामुळे अशा काही वस्तू असतात ना ज्या खराब होत असतात, त्या अशा बॉक्समध्ये पॅक करून ठेवायच्या, छान राहतात असं. म्हणून आता हे बॉक्स वगैरे ना सगळे मी रिकामी करायला घेतलेत, म्हणजे हे आवरून घेते, म्हणजे किचनचं काम मोकळं झालं का मग बाकीचं बाहेरचं करायला पण मी मोकळी मग असं. आणि हे कसं आंघोळीच्या आधीच ही कामं केलेली बरी असतात, <laughs> नाहीतर पुन्हा मग ते माती माती सगळं असं होतं आणि मग कपडे पण आपले घाण होतात त्याच्यामुळे.
काय करू?
कामाला सुरुवात झाली. त्यात त्यांना शेणखत आहे जे आता झाडांना घालायचं आहे. पन्नास किलोची गोणी आहे, ते घेऊन चाललेले आहेत. पाऊस आत्ताच बघा पडून गेला आहे, चांगला असा जोरदार पाऊस पडून गेलेला आहे. आणि चाललं कोणाला मला ढकलून देणार मला.
ए बाजूला ढकलू ना.
<laughs> शेर वाघ्याला घे, वाघ्याला हा बघा मागे मागे, अरे हळूहळू सावकाश सावकाश करा, टेकत टेकत जावा ना.
चांगला केली की पाहिजे.
ते झाडांना खत घालायचं आहे ना म्हणून चाललेत ते. वाघ्या, वाघ्याच्या डोक्यावर दे, वाघ्याच्या डोक्यावर दे, जा बाबू पकड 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 पकड, ते पकड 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 पकड, गोणी पकड, गोणी पकड बाबाची. चला काम चालू करूया. थोडं थोडं आपलं चाललंय रोज.
घे, पकड जरा पटकन.
बियाणं पण आणलंय बी आता, हे बघा, हे आता मी बिया लावून घेते.
असंच घे, असंच. बस, झाडं बिडं लावून घेतो.
चला तुम्ही इथे करा आपला वाफा कालचा.
ढकल खाली.
सुरुवात करूया, सुरुवात. अगोदर खताचं बघा तुम्ही, शेण शेण फक्त शेणखत आहे ना हे.
जाऊ दे, जास्त येते. हा
हम्म.
हा, किती एक दोन कमी लागली नाही ना, एक कमी लागली तिथं अजून एक झालं, अजून एक सेकंड टाक तिथं.
एकच घमेला वाटतंय, दोन झाडांना एक गोणी जाईल असं वाटतंय.
तो जाऊ दे, तो किडा चांगला
ते शेणातला किडा
नैसर्गिक किडा आहे तो, चांगला असतो. मित्र किडा बोलतो त्याला. पकड तिकडे जा, ती तिकडे घे,
होईल त्याला.
हलके झाले आता.
त्यात टाक.
आणि इकडेच्या झाडामध्ये हळूहळू करा कुणाल.
थोडी बाजूला वतून टाक.
हां,
पूर्ण वाचायची.
अर्धी अर्धी बघ आता इथे वाटते तशीच.
बघ किती झाले ते बघ आणि त्या हिशोबाने टाक.
दोन घमेले बस झाले ना, दोन घमेले ना,
हा दोन गमे, हा दोन गमे भरपूर झाले.
हां दोन घमेले टाक रे. चला सुरुवात तर करूया बिया लावायला. गादी वाफा गादी वाफा. ह्या ह्या वालीच्या शेंगा आहेत ना, म्हणजेच वालीच्या बिया लावते मी. भिजवायला नको होता, नसतं भिजलं तरी मोड आला असता. जाऊ दे, ठीक आहे, वरच्यावर लावते आता. तो बघ कसा ओरडतो शेरू. सगळेजण बाहेर आलेत ना, शेरूला आता हे झालंय. तो बघ तो बघ. आणि ह्याच्यामध्ये कारलं टाकते, चार बिया कारल्याच्या. झाला वाफा तयार आपला. आता एक सात आठ दिवसामध्ये, सात आठ दिवसामध्ये रुजून येईल. आता खत बीत झालंय करून, एक दोन आणि तीन, तीन झाडांना झालंय करून. आणि आता हे चौथं झाड आपलं संत्र्याचं, त्याला पण करून झालेलं आहे, शेण वगैरे घातलं सगळं. आणि आता ही झाडं आहेत ती आपल्याला लावायची आहेत. चार झाडं तुम्हाला बघा दाखवली मागे. आणि ते वाघ्या आणि शेरू, वाघ्या शेरू नाही, वाघ्या आणि कुणाल यांची मस्ती चालू आहे. वाघ्या काय आपला सोडत नाही, जिथे दादा असेल ना त्या मागं मागं असतो, दादाचा लाडला. ए बोक्या बोक्या, कुणाल तू कुठलं झाड लावणार ह्याच्यातलं?
नंतर राव
कडुनिंब, रामफळ.
कैची आणली, कैची आणली का?
आणलंय काजूचं राव.
चला सगळी झाडं ही लावून घ्यायची, चार झाडं. आणि आता ही जी झाडं बघा आणलेली आहेत छोटी बघा दिसतात तुम्हाला, ती आता लावायची आहेत.
एवढं लागणार नाही आपल्याला तर माझी
म्हणजे आता पटकन लावून घेणार. मला असं वाटलं की अजून काय एक दोन दिवस जातील लावायला, पण कुणाला जेव्हा म्हणाल की नाही आत्ता लगेच ना लावून घेतो, म्हणजे कुणाला आता हाताशी आहे ना तर पटकन होऊन जातील. खड्डे बघा कालच आहे ना पाडून ठेवलेले आहेत, फक्त त्यात आता खत वगैरे घालायचं आणि ती झाडं फक्त आपल्याला लावायची आहेत. तर कुठलं झाड कुठे ला म्हणजे लावणार ते तुम्हाला नंतर दाखवीनच लावून झाल्यानंतर. आत्ता जर का दाखवत बसलं तर व्हिडिओ की नाही खूप मोठा होईल, त्याच्यामुळे आत्ता काय दाखवत नाही, लावून झाला तुम्हाला दाखवीन मी. आणि पुढे वाफा बघा केला ना सकाळी कुणालने खोदून ठेवलं आहे, तिथे अजून बाकी आहे करायचं, ते म्हटलं नंतरला करूया, म्हणजे उद्या परवा, म्हणजे थोडं थोडं स्टेप बाय स्टेप जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने सगळं हळूहळू की नाही आमची बागेतली कामं चालू आहेत.
कैची घेतली का? काजू घे, ते काजू घे तिकडे कैची आण.
तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.